तू तसं पण मला स्टॉपच केलंय तुझ्यापासून सगळं शेअर करायला.
भाई क्या सीन है इसका?
मी कधी स्टॉप केलं?
तेरे को एक चीज़ बता दूँ।
तू नाही सांगत
तुला सांगितल्यावर मला तसे आन्सर भेटत नाही, मग मी तुला कशाला सांगू?
आन्सर माझ्याकडून, मी माझे ओपिनियन देणार. तुला तिथे बसून एकदम प्रॉपरली समजून सांगितलं होतं.
तू मला तेव्हा चांगले पण आन्सर दिलेले आहेत, आठव.
दिले होते का मी तेव्हा?
हो.
मी मूडमध्ये असेल नाही माहिती आहे, मी तेव्हा मूडमध्ये चांगला असेल म्हणून मी तुला तो उत्तर दिलं असेल.
मला तुझा का तुझा मूड खराब होतोय?
हां, माझी मर्जी, मी मूडी पर्सन आहे, मी
पण तुला काय होतंय?
मला काय बोलले माहिती का?
मूडी पर्सन आहे.
माहिती का, एक चांगला झाला ना की दुसऱ्याला काहीतरी होतं, दुसरा चांगला झाला का परत पहिल्याला.
तुला माहिती आहे आपण आता कधी भांडलो होतो? तीच डेट होती,
ती आज मी तेच बोलली, मी तेच बोलली की त्याच दिवशी भांडलं ज्या दिवशी लास्ट इयरला भांडलेलं.
ती तीच डेट होती. हा, हळू हळू हळू, स्पीकर नाही गिळलाय आपण. त्याला हे कितींदा सांगायला पडतं. काल रिअलाइज झालं.
आम्हाला तर त्या दिवशीच आठवलं, त्या दिवशीच यायला.
मला त्या दिवशीच झालेलं, आम्ही दोघींनी त्या दिवशीच डिस्कशन केलेलं.
अच्छा, केलं. मला माहिती होतं तुमचं डिस्कशन होणारच आहे ते. मग मी काय आता त्याच्यावरती टिप्पणी काय जास्त मोठी देणार पण नाही. पण इथं बसून काय तू हिला बोलत होती माझ्याबद्दल?
बोलत नाही माझ्यासोबत, ॲटिट्यूड आहे, इगो आहे, अजून काय बोल.
हा, माझ्यात ॲटिट्यूड आहे, इगो आहे, आहे माझ्याकडे इगो.
पण तिने नंतर सांगितलं पण मला जाताना की विशालला जाऊन सांग की जान्हवीने डब्बा खायला बोलावलं, ते मी तुला येऊन सांगायचं विसरले.
कधी कधी असं बोलली ही.
मी पास्ता आणलेला, स्वतः बनवून आणलेला
या टायमाला कसं मी असं भांडतो, म्हणजे या सगळ्या टायमाला कसं भांडतो मी?
पास्ता आणलेला त्या दिवशी. मी फरेरो रोशर आणलेला, मी लॉटी चोकोपाय आणलेला.
तेव्हा तेव्हा बोलवता नाही तिला.
मी बोलले नाही हिला, त्याला बोलू नये की जान्हवीने पास्ता आणलाय, तिने खायला
पण मी त्या
नाही म्हणजे एक मिनिट, एक मिनिट, माझं इथं हे आहे की तू हिला बोलू शकतो, मला कॉल नाही करू शकत.
बोलवलंय. तू इथून समोरून माझ्या डोळ्यासमोरून बाहेर गेला, ते तुला चालतं.
कधी गेलो मी तुझ्या डोळ्यासमोर?
2 दिवस तू तेच केलंस.
हां, मग मी इग्नोर करत होतो तुला.
मग
ॲट the end आलं कोण?
तू
मग चुकी कोणाची?
तुझी
थांबा भाई, गलती किसकी थी?
बाई अभि तू पलटा, काहीतरी हातात घेऊ दे माझ्या.
हाँ, गलती मेरी थी, इसकी थी?
गलती एक्चुअली दोनों की थी.
दोनों की.
नहीं, दोनों को कैसे नहीं, मेरे को एक उत्तर चाहिए.
हा, ह्याचं नेहमीच आहे, नेहमीच आहे ह्याचं, दोनों की.
हाँ, तेरे को दोनों की साइड लेनी है. एक के गुड बुक्स में आ भाई, तू मेरे है, तू बोल. हाँ, मैं भी चप्पल निकालता है, मांडी डाल के ही बैठता है. <laughs> हाँ ले, बैठ गया मांडी. हाँ बोल, अभी मेरे को उत्तर चाहिए कि गलती किसकी थी? <laughs> गलती किसकी थी?
देख ना, गलती तेरी थी ना उसकी थी, गलती एक्चुअली हालात की थी.
हाँ, नहीं, तू मैच्योर मत बन इतना, मैच्योर बनने की जरूरत भी नहीं है.
हाँ ना, वही तो. थोड़ा दिमाग से सोच.
वो और सीरियस.
हाँ, फॉर सीरियस, एक मिनट, फॉर सिरियस सिच्युएशन का सिच्युएशन त्याला माहिती आहे.
मैंने उस फॉर सिरियस, एक मिनिट, त्याला मी सिच्युएशन देते पहिले. त्याला नाही नाही, त्या दिवशीची सिच्युएशनला तो ॲग्री झालेला ना, म्हणून तीच सिच्युएशन देते मी. हा, मी त्या दिवशी आमचा का कॉन्व्हर्सेशन झालेलं सांग. देख भाई, तू मैं नाही, हा केली, काय केली, काय करशील?
मतलब तूने बिचिंग की है इन शॉर्ट मेरी.
नहीं, मास्टरबेशन
हाँ हाँ हाँ, मेरी.
तू, मैं और तेरी गर्लफ्रेंड. हाँ मैं तेरे को बार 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 एक ही बात बोलूँ कि हाँ वो मेरे को लड़की पसंद नहीं, वो डिजर्विंग नहीं है, वो तेरे को छोड़ के जाएगी, ये कॉन्स्टेंटली बोलेगा.
हाँ
मैं तुझे बोलूँगी तो तेरे को इफेक्ट पड़ेगा ना. तो यही तो कर रही हूँ मैं.
हाँ, सेकंड पॉइंट ऑफ व्यू, अभी मेरा पॉइंट ऑफ व्यू. ठीक है, मैं मानता हूँ की जरा पकड़ ना, हात दुखतोय.
पर वो मस्ती थी.
हाँ, मैं अभी नहीं मानता.
सेकंड पॉइंट
अभी ये मेरे को कितने साल से जानती है? आडवा है जरा असं पकड़. हाँ, ये मेरे को कितने साल से जानती है?
ऑलमोस्ट टू
1-1.5 साल से. हाँ, तो ये मेरे को उस दिन भी जब घर पे भी बोली थी की भाई मला माहिती आहे तू किती पण सिरियसली बोलत तरी तुझा स्वभाव ह्याचा आहे, मस्तीचा आहे.
मस्ती.
हां, मस्तीचा स्वभाव आहे आणि मी सिरियसली होतच नाही. सिरियसली मी लय पोलाइटली बोलतो.
हाँ,
हां, लय पोलाइटली बोलतो सिरियसनेसमध्ये, आणि आता मस्ती आहे तर मग मी कसं मी रुडली बिडली हे सगळं बोलतो. पण त्या दिवशी हा सिच्युएशन होता, प्रायोरिटी कोण, पहिला कोण आले. आणि हां, आणि सगळ्यात मोठी गोष्ट ही होती की जे आहे ते दोघांमध्ये ना, सगळ्यांच्या समोर कशाला, जे आहे मी केलं ते दोघांमध्ये केलं, सगळ्यांसमोर कशाला. ठीक आहे, दुसरी गोष्ट जे पण होतं त्यांना ती लोक ओळखत नाही ज्यांनी ऐकलं, पण ती लोक मला ओळखतात ना.
Objection my milord.
पहिला पॉईंट ऑफ व्ह्यू सही आहे या सेकंड पॉईंट ऑफ व्ह्यू सही आहे?
एक मिनिट,
एक मिनिट झालं ना.
ठीक आहे.
Point of view 3, point of view 3,
तुझं झालं, तुझं
थ्री थ्री क्यू थ्री क्यू तुझा
point of view,
झालं, त्याचं झालं.
पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे का?
point of view 3,
हे बघ,
हां
third point of view.
तू बोलला, तू मस्तीमध्ये बोलतो हे सगळं.
हाँ,
किती दिवस तू मस्तीमध्ये बोलणार आहेस?
हां, मी सारखा मस्ती करतो.
किती दिवस, किती दिवस,
हळू हळू, स्पीकर नाही गिळलाय आपण.
जब तक मैं फ्रेंड
हां हां हां, जब तक फ्रेंड आहे. हां
है ना, तो फ्रेंड तब तक
किती दिवस अशी मस्तीमध्ये बोलणार आहे?
हां, मी मस्ती करतो.
पण मला एवढी मस्ती नाही सहन होत ना.
तो मत फ्रेंड है
ते म्हणजे कल भी ॲटिट्यूड ज़्यादा था इसका.
बहुत.
तुझं नव्हतं का आता बोल.
हां, माझा ॲटिट्यूड हाय हाय रे.
हा, मग माझ्यामध्ये पण आहे. मग मी बोलत नाही की माझ्यामध्ये नाही आहे.
कुणामध्ये जास्त ॲटिट्यूड आहे, यांच्यामध्ये का माझ्यामध्ये?
दोघांमध्ये.
दोघांमध्ये कसं आहे? अरे हां, जास्त मध्ये.
जास्त कोणामध्ये, दोघांमध्ये आहे ते माहिती.
21 मिनट लगा
हां, 21 मिनटं मी बोललोय चक्क हिच्याशी.
21 मिनट हळूहळू 21 मिनट प्लस
जास्त ॲटिट्यूड तर जाणीव.
जाणीवमध्ये झालं,
14 मिनट.
मतलब ऑलमोस्ट आधा घंटा कॉल पे थी और उसमें भी जरा एटीट्यूड सर, वो फॉल्स इंटेंशन ना जाए है ना, की त्याच्याने प्रूफ दाखवलं होतं आणि जे ते
नहीं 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 नहीं,
मला ते माहिती 100%, 100 ना मला 90% वाटत होतं की आता ना झालं, संपलं, विशाल आता बोलणारच नाही.
ये भरोसा है इसको, ये भरोसा है, ये भरोसा. एक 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 सांगायचं
विशाल आता सगळं माहिती आहे. विशाल आता तू सांगायचं.
देख ब्रो, देख लो, अगर इसने मेरे को बोला कि लाइक अगर इसके बिना देख रहे हैं तो ऑफकोर्स गलती है.
मला याचं का हा मला नाही.
नहीं बोला कि
पण बघ
हे बघ,
वो
हिस्ट्री काय
हे बघ, हे बघ, ऐक
कंटिन्यूस कंटिन्यूस बोला है.
रिपीट झाली आहे
ऐक विशाल,
त्याच दिवशी त्याच टाइमला.
त्याच दिवशी, त्याच टायमिंगला आणि तेवढंच ड्युरेशन आहे.
विशाल, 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 ऐक
दोनच दिवस नाही बोललो होतो आपण.
हा नाही, एक हफ्ता विशाल,
हां,
ऐक
अच्छा एक हफ्ता नव्हतं बोललो आपण.
एक हफ्ता नाही बोललो होतो.
ऐक ऐक.
हां.
एक बात बोलूं?
आता जर हिच्या बाजूने विचार केला तर तू चुकीचा, तर तुझ्या बाजूने विचार केला तर ही चुकीची.
सुन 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 सुन.
चुभते सन्नाटे ही तो कई बातें बताते हैं। हम दर्दी वाले ही अक्सर दर्द दे जाते हैं। याद आए तो मिल ही जाऊंगा तुझको यहीं।